मंडळी बघा, आज आमची म्हैस येलेली आहे. मी करणार आहे ह्या चिकाच्या वड्या आता मस्तपैकी.
किती राहिलेत आई साहेब भाकरी? अजून वड्या करायच्या त्या?
झाल्या आता, थोड्या केल्या त्या, आणखी थोड्या केल्या म्हणजे होत्या त्या. तू तोपर्यंत वड्या करायची तयारी कर की मग वड्या करूया आपण दोघींनी मिळून. तोपर्यंत मी भाकरी करते, भाजी तर केलेली आहे. आता थोड्या भाकरी आहेत त्या, आणखी थोड्या बाकी आहेत त्या. तोपर्यंत तू घे गोळी किसून.
भाजी कशाची केली?
भाजी केलेली आहे डाळीची.
आम्हाला डाळीची आमटी आणि तुम्हाला काय आज आहे?
डाळीची आमटी काय केली बाळा केली, मसाला डाळ केली. तशी तुला आवडती ना तशी मसाला डाळ केली, त्याच्यात सगळं टाकून. आणि मला, भैयाला, आपल्या नानाला आहे, माझ्या मैत्रिणीनं भाजी दिली. तुला माहित आहे माझ्या मैत्रिणीनं भाजी दिलेली आहे ती.
कशाची?
कशाची म्हणून काय विचारते, मेंढीचा रस्सा.
अयो, आज तर तुमचा चांगलाच बेत आहे मग.
मग आपल्या गावची इथं यात्रा नसती का? मग गुरुवार असल्यामुळे गुरुवारी काय बकरी पडली नव्हती, त्याच्यामुळं का नाही त्या मेंढीची भाजी काल शुक्रवार होता का नाही, म्हणून तिनं सकाळ सकाळ माझ्या मैत्रिणीने एक कॅटली भरून आणून दिली बघ.
वा वा, आज चांगलाच बेत आहे मग, भाकरी आणि आमटी वडायची.
भाकरी आणि आमटी काला करून, लिंबू पिळून, कांदा तोंडी लावून खायची. प्रश्न विचारायचं बंद कर, पटपट त्याची तयारी कर, आपल्याला वड्या करायच्या त्या पटकरनं. भास कर आता.
आई साहेबांनी तर दिली होती ऑर्डर आता आपल्याला कामाची, पण आता मी तर लागली आता त्याच कामाच्या तयारीला. दिवाळीमध्ये गडबडीत सगळे ड्रायफ्रूट तर एकत्रच करून ठेवले होते बाबा, आणि त्यातलं फक्त काजू बदाम घ्यायचं होतं आता आपल्याला. मग काय ते पण घेतलं काढून.
आता ही गुळ किसायला मला कसं यायचंय काय माहिती, सांगितलंय काय तर स्वतः बसली भाकरी करत.
तू भाकरी कर, मी गुळ किसती.
मला येत नाही त्या भाकरी करायला.
भाकरी बी येत नाही त्या, गुळ बी किसायला येत नाही. येतंय काय तुला?
लागलं बिगलं माझ्या हाताला.
लागायला काय की त्याला ही लावलं नाही चाकू ब्लेड साधी ती किसणी आहे.
ही कसली आहे? कसं लागतंय?
काही नसती ती. वर हात धरायचा आहे का किसनीला हात घासायचा आहे का असा घस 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 घस. काय येत नाही, येत नाही, ती येत नाही. एवढ्या एवढ्या पोरी आईला मदत करते त्या काही नाही. किस पट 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 पट.
हे काय करू लागत नाही का तुला मग?
करू लागते की करायला लागल्या माझ्या हाताला लागल आणि माझ्या हाताला फोड येते.
मग आता हे असं खस करणं लागलं म्हणजे काय करायचं?
हात घासला तर तुझं तुकडं निघते गुळ किस की हात घासायचा आहे काय?
बर किस्ती बाई, वरडू नको ग बस.
आणि किस मग, बडबड करत बसू नको.
किसायला लागली तर खायचंय म्हणल्यावर करायला लागली.
मग भाकरी करताना कळतंय, भाकरी करून बघ, तुला वाटतंय गुळ लय अवघड आहे काय की मी गुळ किसती, तू भाकरी कर.
सगळा किसायचा आहे का?
सगळा किसायचा आहे, ती सुद्धा कमी पडते आणि थोडा करायला लागेल.
मी एवढाच किसणार आहे.
एवढाच किसणार आणि तेवढाच किसणार आहे करू नको.
एवढ्याच्या केवढ्या होत्या तेवढ्या कर.
वड्या आवडते त्या आपल्याला द्यायच्या त्या सगळ्याला वड्या थोड्या थोड्या डब्यात.
कोणाला द्यायच्या त्या?
कोणाला द्यायच्या त्या म्हणजे सगळ्यांना द्यायच्या असते त्या,
सगळ्याला द्यायच्या. काय बी केलंय सगळ्यालाच देत बसत.
सगळ्यांना देत असते. तुला माहित आहे ना, मी काहीतरी असेल तर थोडं थोडं देत असते सगळ्याला.
उगाच द्यायचं सगळ्याला.
म्हैस येलेली असती कोणाच्यात, म्हशीनच नाही त्या त्यांना द्यायच्या असतात त्यांना. तुझ्या भाऊजीला वड्या आवडते त्याला.
भाऊजीला आता घरी नेऊन देते का?
मग घरी नेऊन द्यायच्या जावायला वड्या.
दी.
दी म्हणजे देणारच आहे.
मला काय.
तर झालेली आहे, तुम्ही बघितलीच गुळ ती किसलाय, ते बाळानं सगळी तयारी केली आहे. तर मी आता हे अगोदर शोधून घेणार आहे. असं ह्याला घट्ट असतंय लय, चीक ही घट्ट असतंय बरं का. ह्या गाळणीतनं गळात सुद्धा नाही असा घट्ट निक्का असतंय हो का. ह्याचं वेगळं वेगळं पदार्थ पण काय काय करते ती बरं का, पण मला फक्त वड्याच येते ते ह्याच्या, त्यामुळं मी वड्याच करणार आहे. आणखी ह्याचं काय काय करते ती, काय कोण किसून लाडू करतं, कोण काय करतं, फक्त मी ऐकलंय, शिकीन मी तरी कोणाला तरी विचारते. तुम्हाला माहिती असलं तरी पण मला सांगा ह्याच्यातला काय वेगळा पदार्थ करता येतंय का, तर मी करून बघेन. आणखीन आमच्या म्हशी आहेत त्या यायला झालेल्या, तर तुम्ही सांगितलं तर मी नक्की करीन बरं का. आता मी अशी ह्याची तयारी केली. आता ह्याच्यात का नाही वेलदोडं, काजू, बदाम आहे ह्याच्यात, हे असं मी टाकणार आहे. जरा चव येते ना, कारण की जरा ह्याचा वास आल्यासारखा येतो ह्या चिकाचा पहिल्यांदा. कोणाला आवडतं कोणाला न आवडतं, तर मी हे असं टाकणार आहे वास चांगला यासाठी. तर गुळाच्याच करायच्या बरं का मंडळी वड्या, कारण की गुळाशिवाय चव कशाला सुद्धा नाही, साखरेत काय चांगलं होत नाही. तर असा गुळ किसलाय मस्तपैकी, आता मी ह्याच्यात टाकणार आहे. तर असा एवढा गुळ टाकून घेते, एवढा टाकते अगोदर बघते कसं होतंय, जरी काय जास्त कमी वाटलं तरी आणि थोडा टाकते. ते गोडच चांगल्या लागते त्या ही वड्या. तर हो का असं ही मस्तपैकी हलवून का नाही काही गोळी एक रोज तर झाकून ठेवायचं, तोपर्यंत बाकीची कामं आवरायची. जरा कामं आवरली की मग ह्याला आदान ठेवून काय दाखवणारच आहे मी तुम्हाला कशी वड्या करणार आहे ती. काय मला येतंय बरोबर, मी काय एवढं कौतुकानं तुम्हाला नाही बरं का सांगत, माझ्यापेक्षा छानच तुम्हाला येत असेल सगळं. मला तर सध्या एवढंच येतंय, तरी तुम्ही पण मला माहिती देऊ शकताय. मी म्हणलंयच तुम्हाला ह्याच्यातला वेगळा पदार्थ काय करायला येते का करायचा. मी तर आता असं करून ठेवलं, ह्याला झाकून ठेवणार आहे मी आणि आमचं दिदूबाळ आता ही सगळा पसारा एवढा आवरून घेणार आहे, किचन बिचन सगळं स्वच्छ करून ओके. तर तुम्हाला करताना दाखवतेच. तर बघा चांगलं असं मस्तपैकी आता हे हलवलंय बघा, आदान ठेवलंय मी अगोदरच. तर आता ह्याच्यात ही घेते काढून.
डायरेक्ट पातेल्यानं वत्ता येणार नाही ना, त्याच्यामुळं सांडतंय का काय असं वाटायला लागलंय मला. पण वत्ती हळूच आणखीन थोडं वत्ती म्हणजे घट्ट व असं जाड वड्या होत्या त्या, पातळ वड्या एवढ्या छान लागत नाही त्या. तर असं मस्तपैकी वड्या मी करायला घेतल्या त्या बघा. आणि ह्याला का नाही आता एक 20-25 मिनटं तर लागल उकडायला, कारण की जड असतंय चिक, चांगला उकडायला लागतंय. असं ठेवती बघा. आता ह्याला ठेवते झाकण. तर मंडळी बघा उकडल्या त्या वड्या, आता घेते काढून, लगेच दुसरं लावते ताटात. अशा मस्तपैकी उकडल्या त्या बघा, आहे का हलतंय का काय, कशा आहे त्या. तर आता कट करायच्या त्या. तर मंडळी बघा, मी म्हणलं दिदू बाळा तुला येतंय का बघ कट करायला. तर आमचं दिदू बाळ काय पण कर म्हणलं तर लगेच तिचं शिकायची तयारी असती बरं का. पण जरा करू का नको, करू का नको, कारण की यायला लागल्यावर सगळं तिला वाटत असल मम्मी मला सगळं सांगल. पण हो का अशा आहे त्या, जरा जवळनं दाखवते तुम्हाला. असं आमचं दिदू बाळ कट करायला लागलंय बघा. तर शिकायला लागल्यावर सगळंच येतं, पण शिकण्याची तयारी आहे बरं का. दिदूबाळ आमचं तसं लय छान आहे, हसते बरं का. तिला वाटतंय मम्मी माझं उगाचच कौतुक करती, पण नाही बरं का, मी खरंच करते, कारण की मला तिच्या शेवट कोण नाही, दोन पोरी तर गेल्या. तर आमच्या दिदूबाळानं कापल्या त्या बरं का छोट्या छोट्या, उगा कशा शंकरपाळीसारख्या काप केलेत बरं का तिनं छोटं छोटं. पण काय करायला लागतंय माहिती आहे का, याला थोडं थंड होऊ द्यायला लागतंय, मग व्यवस्थित वड्या निघते त्या. आणि दाखवल्यावर आता सगळं काढलं का नाही, मी देणार आहे माझ्या दीदीला खायला. तर थांबा जरा. मंडळी बघा झाले त्या बघा वड्या तयार, अशा मस्त मस्त बघा आणि चांगल्याच झाल्या त्या. पण मी काय करणार आहे, आमच्या दिदूबाळाला हे खायला देणार आहे. दिदूबाळ तुम्हाला सांगल कशा लागत्या त्या वड्या. तर चला दीदीला देते मी. बाळा वड्या कशा झाल्या त्या सांग बर खाऊन पटकन.
टेस्ट करून बघते आता. आई साहेब एक नंबर झाले त्या आणि अशा खुसखुशीत झाल्या ते तुम्ही बघू शकता. तर तुम्ही पण रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशा वाटते कमेंट करून नक्की सांगा. मी तर आता हे सगळं खाऊन टाकणार आहे, पण झाले ते तर एकच नंबर. तर या खायला.
तर चला मंडळी, तुम्हाला पण आवडत असल्या तर लवकर सांगा बरं का, मी तुम्हाला पाठवीन खायला वड्या. तर आमची वड्याची लई उशीर झालं, धडपड धडपड चालू आहे बनवायसाठी. तर एकदाच झाल्या त्या बनवून आमच्या दिदूबाळानं खाल्लेल्या आहेत त्या. तर चला या तुम्ही पण खायला, आता मला पण लागलेली आहे भूक जाम, तर मी पण जेवणार आहे आता आणि तुम्ही पण या.